जायकवाडी धरणाची सहा सप्टेंबरची अपडेट समोर येत आहे. नेमकी काय आहे ते अपडेट तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गांव गाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सहा सप्टेंबर रोजी जायकवाडी धरण एकूण किती टक्के भरलेलं आहे? तर सहा सप्टेंबरच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे ब्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडी धरणामध्ये सध्या सत्त्याण्णव पॉईंट तीस टी एम सी इतका पाणीसाठा झालेला असून उपयुक्त पाणीसाठा हा एकाहत्तर पॉईंट तेरा टी एम सी इतका झालेला आहे. जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक ही वीस हजार एकशे सहा क्युसेसने सध्या चालू आहे. जायकवाडी धरण हे जवळपास ब्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. सध्या जायकवाडी धरण हे ओव्हरफ्लो झाला असून जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग हा पाचशे क्युसेसने चालू असून गोदावरी नदी पात्रात आणखी पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता असल्याचं देखील संबंधित विभागाकडून सांगण्यात येत आहे. या सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे ब्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे आणि जायकवाडी धरणामध्ये पाण्याची जी येणारी आवक आहे ती वीस हजार एकशे सहा क्युसेसने आहे. आणि ह्या जायकवाडी धरणाचा ह्या सकाळच्या अपडेटनुसार उपयुक्त पाणीसाठा हा एकाहत्तर पॉईंट तेरा टी एम सी इतका आहे. ह्या धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.